हाय हॅलो नमस्कार, मी मोनाली अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या न्यू एका ब्लॉगमध्ये. तर सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे आणि व्हिडिओलासुद्धा मी सकाळ सकाळी सुरुवात केलेली आहे. तर जे दोशाचं पीठ संध्याकाळी भिजवलेलं होतं तर ते छानपैकी आता फुललेलं आहे आणि इकडे बटाटे घातलेले आहेत उकडायला. तर दोशे बनवायचे आहेत त्यासाठी. आणि यश रुद्रची आज दिंडी जाणार आहे, तर अजून ते उठलेले नाही आहेत, साडेसहा वाजलेले आहेत. तर सुरुवातीला त्यांना उठवते आणि दोघांनाही रेडी करायचं आहे, म्हणजेच वारकरी पोशाखमध्ये दोघांनाही. आणि दोघांच्याही सुद्धा स्कूलमध्ये ना आज दिंडी जाणार आहे. तर लवकर लवकर आवरावं लागेल, कारण त्यांना रेडी करायला सुद्धा वेळ लागतो. परत सर्व टिफिन वगैरे नाश्त्याचं, तर सुरुवातीला नाश्त्यासाठी बनवते डोसे, परत त्यांचा टिफिन वगैरे बनवते आणि त्यांना फटाफट रेडी करते. चला तर मग सुरुवातीला त्यांना उठवते आणि आंघोळ वगैरे करायला पाठवते. मुलांचं ना तर खूप म्हणजे गोंधळल्यासारखं होतं, ते लवकर आवरतच नाही, त्यांचं सर्व आवरून द्यायचं आणि आता त्या दोघांनाही तयार करायचं आहे म्हणलं तरी खूप वेळ जातो. रोजचं कसं असतं आपले युनिफॉर्म वगैरे घालायचं तर ते आवरतात, पण तर आता यश रुद्रला उठवलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं की लवकर आंघोळ करा म्हणून. तर रुद्रचं ना आपलं उठल्यापासून खेळच चालू असतो त्याचा, तर त्याला सततच टोकावं लागतं की बाळा आवर लवकर, उरक लवकर, तुला वेळ होईल, असं सतत त्याच्या मागं लागावं लागतं. यशचं आपलं काय नसतं, तो आवरतो पटापट, पण रुद्रचं ना प्रत्येक गोष्टीत खेळ असतो. उठलं ना सुरुवातीला तर पप्पाचा मोबाईल असतो की गेम खेळण्यासाठी, त्याला उठल्यापासून ते पार झोपेसपर्यंत त्याच्या पाठीमागं लागावं लागतं की असं कर तसं कर. खेळायचं फार म्हणजे फार वेड आहे त्याला खेळायचं आणि खेळत खेळतच त्याची सर्व कामे असतात. म्हणजे अभ्याससुद्धा असताना ना हातात काहीतरी, एका डाव्या हातात काहीतरी वस्तू असतेच खेळाची आणि मग लिखाण वगैरे असलं ना तर उजव्या हाताने करतो, असं असतं त्याचं की ते सतत लक्ष द्यावं लागते, हातात काय आहे अभ्यास करायला बाजूला ठेव, परत तू खेळ. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेलच की आल्या आल्यासुद्धा दप्तर टाकला की सुरुवातीला भोवरा घेतलेला तो खेळायला. इतके खेळणे तर जमा झालेले आहेत, एखादा बॉक्स भरेल इतके खेळणे आहेत. आणि अजूनही वाटतं कुठंतरी गेलं ना मला खेळायलाच काय नाही, हे घ्या ते घ्या, प्रत्येक असं कुठं जाऊ अथवा काय असो तर मला खेळायला काय नाही, खेळायला घ्या असं त्याचं असतंच. तर असो, तर इकडे मी आता बटाट्याची भाजी बनवून घेतलेली आहे आणि चटणीसुद्धा बनवलेली आहे त्यासोबतच खोबऱ्याची. आणि आता इकडे डोसे बनवून घेते. तर डोशाचं पीठ खूप छान फुललेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मला काही तितकेचे जास्तीचे डोसे व्यवस्थित बनवता येत नाही आहेत, तरी अशा पद्धतीनं मी बनवते. आणि आमच्यात ह्यांचं एक ठरलेलं असतं की घरचे जे डोसे असतात तर त्याला पांढरा कलर यायला नको, जे बाहेरचे डोसे असतात ना जे ब्राऊन कलर आलेला असते तर घरचेसुद्धा डोसे अगदी तशा प्रकारे व्हायला पाहिजे असं ते म्हणत असतात. तर ब्राऊन कलर येण्यासाठी चणा डाळ आणि मेथीचे दाणे वापरलेले आहे, तर त्यामुळे ना ब्राऊन कलर येतो. झाली का आंघोळ?
झाली.
हं? घाल कपडे आता ते रोजचे घाल कपडे अगोदर, म्हणजे ह्याचे घालू नको शाळेचे युनिफॉर्म, ते मी परत रेडी करते. हं?
हो.
घाल.
पांढरा कुर्ता आणि हे घाल.
मग ते परत घालते की. हं?
हम्म.
रुद्र
रुद्र आंघोळ करायला.
काय तयार करू जेवण? हं. तुझं काय चाललंय कपाटात इथं?
मला कपडे मिळणे माझे पांढरे.
थांब तिथं हे करू नको, तिथं ठेवले मी सर्व देते काढून. धर उठ इकडं. टोपी द्यावं लागेल आता दोघांना दोन. हा टोपी दोन द्यावं लागेल म्हणलं तुला पण भैयाला पण. जरा इकडं घाल कपडे, अजिबात घाण करू नको बघ, चिखलातनं ते हे करायचं नाही सांगायला लागले मी. पांढरे कपडे लय घाण होते, मोठ्याच्या मोठं घाल. वरी कर असं कॉलर हे करायचं नाही, याला फोल्ड करायचं नाही. आणि ते दोरी कट करते. थांब, दोरी निघाली तिची कट करू.
मम्मी.
हो तेल लावला. काय करायला तू रुद्र? त्याला म्हणाले काय काड्या करायला.
जवारो.
इकडे बघा, त्या ह्याच्यात टोपी आहे बघा, घेता का रुद्र? बॉक्स मध्ये टोपी आहे. तो ते बॉक्स काढ वरचा तिथला कपाटातला, किती वरचा वरचा बॉक्स. हा ते हा सावकाश काढ सावकाश.
तिथं बी अडकावून ठेवतीच.
असं फोन आलो बघ. सर्वांचा नाश्ता वगैरे झालेलं आणि टिफिन वगैरे आवरलेली. आणि मग यश रुद्रला म्हणलेलं की कपाटमध्ये कपडे आहेत बाळांनो घ्या, तर त्यांना काही कपडे सापडलेलेच नाहीत, तर त्यांना कपडे वगैरे घातले आणि आता लावायचा आहे तो टिळा. इकडे रुद्रला सांगितलेलं आहे की कपाटमध्ये टोपी म्हणून, तर त्याचं ओरडणं चालू होतं कुठं ठेवली काय नाही, समोरच असतं पण मुलांना काही सापडत नाही. आणि त्यातल्या त्यात रुद्रला जर काही कामे सांगायचं म्हणलं ना तर त्याला खूप जीवावर येतं, कामं तर काही नकोच वाटतात करायला. तरी शोधला तो टोपी, दोघांना दोन घेतलेला आणि स्वतःसुद्धा घातलेला. आणि तीनदा तो आरशात पाहणार कपाटमध्ये की कसं दिसतोय कसं नाही आहे. आणि परत कॅमेरामध्ये सुद्धा पाहणार की मी कसं दिसतंय आणि काय नाही तो. आणि परत त्याचीसुद्धा घाई लागली होती की मम्मी माझं उरक, अथर्वचं झालेलं आहे. अथर्व म्हणजे माझ्या जावेचा मुलगा आणि तोसुद्धा म्हणजे रेडी झालेला आहे आणि तो विठ्ठल बनलेला आहे. आणि रुद्र आणि तो जातात एका शाळेमध्ये आहेत आणि त्यामुळे त्याचंसुद्धा आवरलेलं होतं आणि तोसुद्धा आलेला होता. त्यालासुद्धा टिळा वगैरे लावायचं होतं. तर म्हणलेलं की यश रुद्रला लावले मग तुला लावते म्हणून त्याला सांगितलेलं होतं. आणि ह्यांची खूप घाई चालू होती की यशचं उरक लवकर की आम्ही जातो, परत तू रुद्रचं करत बस म्हणून ह्यांची घाई चालू होती. तरी काही ना काही असतंच, म्हणजे काय गडबड जेवढं करेल ना त्यात काही ना काही विसरतंच असं चाललेलं होतं. आणि ह्यांचं पण बसले होते तिथे पण चुका काढायच्या चालू होत्या ह्यांच्या. तर यशच्या टीचरनी युनिफॉर्मसुद्धा आणायला सांगितलेला होता सोबतच की दिंडीचा कार्यक्रम झाला की तिथे चेंज करता येईल म्हणून. तर तो सोप्यावरती टाकलेला होता, तर तो घडी वगैरे करून ते सुद्धा आवरून द्यायचा होता. आणि इतकं गोंधळल्यासारखं होत होतं, सकाळी खूपच घाई होती. छान छान रेडी झालेत. का कोण झाले अथर्व सांग तू आणि तू?
विठ्ठल. वारकरी.
हम्म. कसं वाटायला अथर्व? हा
छान वाटलं.
छान वाटायले ना? हां, जावा आता, झालं स्कूलला जायचं का? जावा आता. तर यशरुद्र गेले स्कूलमध्ये, तर माझंसुद्धा सर्व कामे आवरलेली होती आणि क्लायंट आलेले आहेत ॲब्रो करायला. तर माझं पार्लर झालेलं आहे, पण मी शॉप वगैरे कुठे टाकलेलं नाही आहे, तर घरीच मी करते आणि क्लायंटसुद्धा बऱ्याचपैकी येतात. पण मी व्हिडिओमध्ये जास्तीचे घेत नाही, कारण प्रत्येकालाच व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. त्यामुळे मी जास्तीचं व्हिडिओमध्ये क्लायंट जे आहेत ते त्यांचं दाखवत नाही आहे. ज्यांना आवडतं त्यांचंच मी व्हिडिओ टाकते, बाकीच्यांचं नाही आहे टाकत. जे पार्लरसाठी ज्या वस्तू लागतात तर त्या सर्व वस्तू माझ्याकडे आहेत. मेकअपचे वगैरे ऑर्डर मी घेते, फक्त शॉपच टाकलेले नाही आहे, तर ते मी घरीच ॲडजस्टमेंट करते. तर काही अडचणी असतात पर्सनल, तर त्यामुळे.
झाले का दिंडीचा कार्यक्रम?
हम्म.
हं? चला आता कपडे काढा. जेवण केला का नाही? डब्बा खाल्ला का नाही? सांग.
खाल्लं.
हां खाल्ला?
खाल्लो.
किती वाजले तर? साडेबारा.
नाही बारा.
हां साडेबारा वाजले. साडेबारा सुटली का स्कूल? अथर्व आला का?
आलं.
चला आता कपडे काढा. चला बघू कपडे कसे केला.
नाही नको.
दाखवा की किती घाण केला, कुठं कुठं बसला होता हा सांग. पाऊस आल्यामुळं घाण झालेत का? तसं का बघायला लागला? चल काढ की कपडे, बटन काढला, शर्ट काढ चल.
मला काय तर खायला दे की.
काय देऊ, भूक लागली.
हम्म.
तू घरात भोरा खेळतात का इथं आत? बास की आता अभ्यास झाल्यावर संपलं का नाही?
नाही.
हां भोरा लगेच खेळायचं, मग घरात खेळतात. भास्कर आता हात पाय तोंड धु. पॉपकॉर्न बनवू?
हां.
हं? चल ये इकडे, मी बनवते. बनवू का पॉपकॉर्न मग?
हम्म.
हं? आवडते?
हम्म.
तू बनव.
येत नाही.
<laughs> ढमडे. आता पॉपकॉर्न ना रुद्र बनवणार आहे, है ना? रुद्र बनवून देणार आहे मला खायला. लगेच ना पॉपकॉर्न बनवू का म्हणजे लगेच पॉकेट घेऊन बसला आता इथे किचनवरती येऊन मी बनवतो म्हणून, आहे का नाही? तूच बनवून देणार आहे ना मला? हं? चला बनवायचं मग. हं? तर आता इथे बनवते पॉपकॉर्न. आणि रुद्रचं आपलं काय बसलेला तो किचन वट्यावरती उतरायलाच तयार नाही आहे. आणि त्याचं चालू होतं की मी बनवतो मी बनवतो मी टाकतो त्याच्यामध्ये ते मक्याचे वगैरे दाणे म्हणून त्याचं चालू होतं. पण मी म्हणलेलं की बाळा नाही ते पोळतं आणि इथं तू बसू नको खाली, तुला मी बनवले ना पॉपकॉर्न देते म्हणलेलं. तरी ते थोडंसं लाडात बोललेलं होतं ना मी की रुद्रबाळ देतो मला बनवून म्हणलेलं. तर झालं आपलं की त्याचं मी बनवतो मी बनवतो चालू. पण मग त्याला मी खाली सोडलेलं आणि इथे मस्तपैकी अशी माझी पॉपकॉर्न झालेले आहेत बनवून. तर मी आता रुद्रला देते खायला. तर मीशोवरून मी पार्सल मागवलेले होते, तर दोन पार्सल आलेले आहेत, तर ते ओपन करते. तर काय पार्सल मागवलेत चला तर मग ते तुम्हाला दाखवते. आणि हे जे आहे दाखवलेले तुम्हाला, तर ते फ्लॉवर्स बिया आहेत, तर ते कमळाच्या बिया आहेत. तर वेगवेगळे कलरचे फुलं लागतात त्याला, तर तसे बिया आहेत. तर वीस ते पंचवीस असे त्या पॉकेटमध्ये बिया आहेत, तर ते मी ऑनलाईन मागवलेले आहे. आणि दुसरं जे पार्सल आहे तर ते किचन स्टिकर मी मागवलेलं आहे.
जे की ते किचन कट्ट्याला लावतात. आणि माझा किचन कट्टा खूप खराब झालेला आहे, म्हणजेच ते ऑइली खूप झालेलं आहे. किती जरी क्लीन केलं तरी ते क्लीनच दिसत नाही आहे. तर त्यामुळे मी हे किचन स्टिकर मागवलेलं आहे. तर खूप छान असं किचन स्टिकर आहे. तर सुरुवातीला किचन वट्ट्यावरती पाणी टाकून घेतले आणि सर्व कट्टा जो आहे तर तो सर्व पुसून वगैरे घेतले, जेणेकरून तेलकट चिवट डाग वगैरे आणि बारीक रेती वगैरे राहायला नको आहे त्याच्यावरती, कारण जो स्टिकर आहे आपला तर तो व्यवस्थित बसणार नाही. त्यामुळे व्यवस्थित सर्व कट्टा जो आहे तो सर्व क्लीन करून घेतला आणि परत स्टिकर जे आहे ते लावायला सुरुवात केले. आणि गॅस शेगडी जी आहे तीसुद्धा खाली ठेवले मी आणि लावायलासुद्धा इतकं सोपं आहे, खूपच सोपं आहे स्टिकर, अगदी अवघड काही सुद्धा नाही आहे. तर इझिली आपण लावू शकतो आणि इतकं छान होती ना त्याच्यावरची डिझाईन वगैरे आणि ऑइल प्रूफ आणि वॉटरप्रूफ असा तो स्टिकर होता. तर मला खूप असा आवडलेला आणि लावते वेळेससुद्धा अगदी सोप्या पद्धतीनं आहे, इतकं काय हार्डसुद्धा नाही आहे आणि खूप छान पद्धतीनं असं मी लावून घेतलेला सर्व. आणि पहा तुम्ही तर किती छान दिसतोय आपला किचन कट्टा. आणि इतकं काळा दिसत होता अगोदर, म्हणजे तेलकट पण झालेला होता आणि मला तोच आवडत नव्हता आणि व्हिडिओमध्ये ते घ्यायचं म्हणलं ना तर मला अजिबात आवडत नव्हतं. तर त्यामुळे मी हा स्टिकर मागवलेला आणि पर्सनली मला खूप असा आवडलेला तो स्टिकर. जे मी ऑनलाईन कमळाच्या बिया मागवले होते तर आपण ते रोप तयार करूया. तर इथे मी प्लास्टिकची बॉटल घेतलेली आहे आणि अर्धी बॉटल इतकं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी दहा बिया टाकणार आहे. तर आपण पाहूया की हे बिया म्हणजे रोप किती दिवसांनी तयार होतं. तर त्यासाठी मी ह्या बॉटलमध्ये दहा बिया टाकलेल्या आहेत. तर थोडीशी बॉटल क्रॉस केली तर बिया मोठ्या दिसायला लागलेत आणि सरळ बॉटल केली तर बिया अगदी छोट्या दिसायला लागलेत. तर आपण पाहूया की रोप किती दिवसांनी तयार होतं ते. यशच्या आणि यशच्या मित्राची <laughs> बऱ्याच दिवसांनी भेट झाली है ना? होय श्रेया, घेतला का सेमीला ॲडमिशन?
ओ हो.
घेतला, बसला सेमीला. शिकवायलेत का? चालू झाला का अभ्यासक्रम? विचारले का टीचर मग यशबद्दल? नाही?
हा, विचारली की.
हां,
समृद्धी म्हणाल ती दाखला काढलाय यश म्हणून.
सांगितले का समृद्धी?
अगा धरून म्हणाल ती बस सगळे यश दाखला काढलाय, यश दाखला काढून गेलाय म्हणून.
हां, बरं बरं. करायला का अभ्यास ते?
हम्म,
करायचा अभ्यास ते. हां, होय यश, किती दिवसांनी भेट झाली?
हा?
भाऊ भाऊ, मित्र मित्र. होय श्रेया, शाळेत असताना आणि सुट्ट्या संपल्यापासून नाही, केव्हा तर यायचा. चला तर आता सर्वांची जेवणं वगैरे आवरलेली आहेत आणि सर्व पसारा वगैरे आवरलेला आणि इथे घेतलेला आहे शाबू, म्हणजेच उद्या आहे आषाढी एकादशी, तर सर्वांचा उपवास असतो आणि सकाळी स मुलांना वगैरे ह्यांना नाश्त्याला लवकर लागतं, तर त्यामुळे म्हणलं की संध्याकाळीच खिचडी भिजत टाकावी, म्हणून त्यासाठी आता शाबू स्वच्छ धुवून ना भिजाय भिजायला टाकते.
चला तर हा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.